जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे आपल्या Danny creation YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, अ, माझा हा चॅनल बे बेसिकली हा ब्लॉगिंगचा आहे, तरी पण मित्रांनो मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बाकीच्यांच्या कमेंट पाहिल्या मी की समाज कल्याणचं हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं. मिस मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेले आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतरनं तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून हा कॅप्चा फिल करा. पूर्ण मित्रांनो इन्फॉर्मेशन भरा, log in I D, password आणि कॅप्चा फिल करून लॉग इन करा. मी तुम्हाला पुढं दाखवेनच, मी तोपर्यंत कॅप्चा फिल करतो. तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुढे गेल्यानंतर लॉग इन केल्यानंतर ना असा इंटरफेस आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हे पूर्ण वाचायचं आणि क्लोज करायचं. त्याच्यानंतर पोस्ट सिलेक्शनमध्ये जावं. त्याच्यानंतर ॲक्शन लिहिलं ना, त्याच्या खाली हा आईचं चिन्ह आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर ॲप्लिकंटचे सर्व डिटेल्स येतील मित्रांनो. तर तिथं सक्सेसफुली झालेलं असते, क्लोज करायचं. त्याच्यानंतर पेमेंट स्लिप आणि तिसऱ्या सेक्शनमध्ये ॲडमिट कार्ड आहे. तर मित्रांनो, सगळी माहिती भरलेली असते, ते तुम्हाला ॲप्लिकंट डिटेल्समध्ये दिसेल. त्याच्यानंतर पेमेंट स्लिपवरती क्लिक केल्यानंतर ना पेमेंट स्लिप आपल्याला म्हणजे जे काही तुम्ही त्याची फी भरलेली आहे त्याची फी पण डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर ॲडमिट कार्ड. तर मित्रांनो, ॲडमिट कार्ड तिथं आलेलं आहे आपलं सगळ्यांचं पाच वाजता. तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. तुमच्यासाठीच फक्त घेऊन आलो ही व्हिडिओ. सगळ्यांच्या कमेंट पाहिलं मी की समाज कल्याणचं हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.